मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीबाबत चर्चा करायची आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जी फार मोठी शिक्षक भरती होऊ घातली होती, त्यामधील ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत यामध्ये आणि ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत ज्यांनी विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये आपल्या जाहिराती दिल्या होत्या, त्या खाजगी शैक्षणिक संस्थेची निवड यादी जो काही पहिला फेज आहे त्याच्यामध्ये लागलेली आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा फार विचित्र परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे की ज्या शिक्षक उमेदवारांची निवड यादी लागलेली आहे त्यांचे जे काही डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करायचं आहे ते व्हेरिफिकेशन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत त्यामधलं बरचसं पूर्ण झालेलं आहे. परंतु काही ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत, अनुदान प्राप्त शाळा असं आपण त्याला म्हणतो, आणि ज्या अनुदान प्राप्त शाळांनी विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये जाहिराती दिल्या होत्या आणि आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी त्यांचा प्राधान्यक्रम दिला होता. आज जर आपण असा विचार केला की त्यांनी प्राधान्यक्रम दिल्यानंतर निवड यादी लागली आणि निवड यादी लागल्यानंतर जवळपास 4 ते 4.5 महिन्याचा कालावधी त्यावरून गेलेला आहे. तरी काही खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये अजूनपर्यंत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं नाही. त्यामुळे निवड यादी लागून सुद्धा हे शिक्षक उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नियुक्तीचा आदेश मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. बघा, फार विचित्र परिस्थिती आहे. म्हणजे ज्यांची निवड यादी लागली त्यांना आनंद झाला की आता आपली निवड यादी लागली, आपल्याला आपल्या निवड यादीमध्ये आपलं नाव आलं, आपल्या नावाची शिफारस संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये झालेली आहे आणि 4 महिने, 4 ते 4.5 महिने त्यावरून गेलेले आहेत आणि हे जे शिक्षक उमेदवार आहेत ते अजूनही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि बाकी जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ज्यांचं निवड यादीमध्ये नाव नाही, ते शिक्षक उमेदवार कन्व्हर्टेड राऊंड, ज्याला आपण समांतर आरक्षणाची फेरी, त्या प्रतीक्षेत आहेत. आणि विदाउट इंटरव्ह्यू ज्या शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिलेले आहेत ते सुद्धा विथ इंटरव्ह्यूची निवड यादी केव्हा लागते या प्रतीक्षेमध्ये आहे. काय झालं मित्र, शिक्षण क्षेत्रामध्ये फार आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही शाळा आहेत ना, त्या शाळांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत. आपण जर मॅक्झिमम शाळा 1 ते 5, 1 ते 4 याचा जर विचार केला तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदच्या आहेत, भरपूर शाळा आहेत, त्याच्यानंतर नगर परिषदच्या आहेत आणि महानगरपालिकांच्या आहेत. आणि यांचा जो कारभार आहे तो पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतो. म्हणजे त्यांचे जे नियुक्तीचे समजा जे आदेश आहेत विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये ते शिक्षण आयुक्त काढतात आणि संबंधित जे काही युओ असतात ते त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना नियुक्तीचा आदेश देतात. राहिला प्रश्न असा की अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेला अनुदान हे शासन देते, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. या अगोदर तर सॅलरी ग्रँट होता, नॉन सॅलरी ग्रँट सुद्धा शैक्षणिक संस्थेला मिळायचं. सॅलरी ग्रँट मध्ये जे काही नियुक्त शिक्षक आहेत त्यांचे पगार म्हणजे व्हायचे आणि नॉन सॅलरी ग्रँट मध्ये जे काही त्यांना शैक्षणिक साहित्य लागते ते खरेदी करण्याचं नॉन सॅलरी ग्रँटच्या माध्यमातून सुद्धा शाळांना अनुदान मिळत होतं, अजूनही काही प्रमाणात ते मिळते. मग प्रश्न असा आहे की ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये जे शिक्षक भरायचे आहेत त्यांचे जे अधिकार आहेत, शिक्षक भरण्याचे जे अधिकार आहेत ते खाजगी शैक्षणिक संस्थांच्या अध्यक्षांचे आहेत. आणि पवित्र पोर्टल यायच्या अगोदर वर्तमानपत्रामध्ये जाहिराती द्यायच्या आणि वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिल्यानंतर इंटरव्ह्यू घ्यायचा, इंटरव्ह्यू घेतल्यानंतर त्याच्यामधनं जे काही सिलेक्टेड शिक्षक उमेदवार आहेत त्यांना संस्था अध्यक्षाच्या सहीने ऑर्डर मिळायची, म्हणजे नियुक्तीपत्र मिळायचं आणि ते संबंधित शाळेमध्ये जाऊन जॉईन व्हायचे, म्हणजे रुजू व्हायचे. आणि रुजू झाल्यानंतर त्यांना मान्यता घ्यावी लागत होती आणि ती मान्यता कोण द्यायचं तर हायस्कूल विभाग असेल तर शिक्षणाधिकारी माध्यमिक देत होते.
आणि प्राथमिक विभाग असेल तर शिक्षणाधिकारी प्राथमिक द्यायचे. आणि कनिष्ठ महाविद्यालयाची म्हणजे ज्याला आपण ज्युनियर कॉलेज असं म्हणतो, यामध्ये जर नियुक्ती असेल तर संबंधित विभागाचे जे शिक्षण उपसंचालक आहेत ते त्यांची मान्यता त्या पोस्टला देत होते. त्याला आपण इंग्लिशमध्ये अप्रुव्हल असं म्हणत होतो. आणि एकदा अप्रुव्हल मिळालं की मग बिल टाकायचे, पगार बिल टाकायचं. आणि पगार बिल टाकल्यानंतर ते जे नियुक्त शिक्षक आहेत त्यांचा पगार दर महिन्याला सुरू व्हायचा. ही अगोदरची पद्धत झाली. पण त्यानंतर काय झालं की 2017 पासून पवित्र पोर्टल आलं. आणि या पवित्र पोर्टल याच्यासाठी यांनी आणलं होतं, तत्कालीन जे शिक्षण मंत्री आहेत विनोदजी तावडे आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या काळात हे पवित्र पोर्टल त्यावेळेस आलेलं आहे. आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं की या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये नियुक्तीमध्ये प्रचंड अनियमितता होते, त्यामुळे आम्ही आता खाजगी शैक्षणिक संस्था ज्या अनुदान आहे, ज्याला गव्हर्नमेंट अनुदान देते, अशा खाजगी शैक्षणिक संस्था, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वगळून आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामधली जी नियुक्ती आहे ते गव्हर्नमेंटने स्वतःकडे घेतली आणि त्याच्यासाठी TET ची परीक्षा त्यांनी घेतली आणि त्याच्या गुणानुक्रमे त्यांना नियुक्तीपत्र देऊ असं या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्यावेळेस सांगण्यात आलं. हे पवित्र पोर्टलच त्याच्यासाठी आणलं होतं की जे काही खाजगी शैक्षणिक संस्था आहे याच्यामध्ये ज्या नियुक्तीमध्ये अनियमितता होते ते दूर करण्यासाठी. परंतु काय झालं की याला काय केलं, याला या पवित्र पोर्टलला ह्या जे खाजगी शैक्षणिक संस्थेचं जे युनियन असते, जी संघटना आहे त्यांची, त्यांनी याला कोर्टामध्ये चॅलेंज केलं. आणि हे खरं आहे की स्कूल कोड नुसार खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक नियुक्तीचा जो अधिकार आहे तो संबंधित संस्था चालकांचाच आहे, यामध्ये कुठलंच दुमत नाही. याचाच आधार घेऊन खाजगी शैक्षणिक संस्थेचं जे काही संचालक मंडळ आहे ते कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी कोर्टाला सांगितलं की यांनी हे पवित्र पोर्टल आणलं, हे आम्हाला मंजूर नाही, कारण हा आमचा अधिकार आहे आणि तो आमचा अधिकार आपण अबाधित ठेवावा स्कूल कोडनुसार. मग त्याच्यात काय झालं माहितीये का, माननीय कोर्टाने एक मध्यम मार्ग काढला आणि मध्यम मार्ग असा काढलेला आहे की ठीक आहे, TET यांनी घ्यायची, TET नुसार यांनी निवड यादी पाठवायची आणि एका पोस्टसाठी 10 व्यक्ती पाठवायचे, 10 शिक्षक उमेदवार पाठवायचे आणि त्याला त्यांनी 30 गुण दिले, त्याच्यापैकी एक निवडायचं. हे झालं विथ इंटरव्ह्यूचं. आणि त्यांना हा सुद्धा अधिकार दिला की तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा भरू शकता.
अशा दोन बाबी तिथं माननीय कोर्टाने, जो काही माननीय कोर्टाचा आदेश आहे त्या आदेशानुसार. आणि नेमकं मित्र हो इथंच फसलं काम. म्हणजे आता इथं काय झालं की जे काही माननीय शिक्षण आयुक्त आहेत त्यांचं सुद्धा हे शैक्षणिक संस्था ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे की बरेचसे शिक्षक उमेदवार जे आहेत त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, PG केलेलं आहे, D.Ed केलेलं आहे, B.Ed केलेलं आहे, TET ची परीक्षा सुद्धा दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांगले गुण सुद्धा घेतलेले आहेत. एवढं करून सुद्धा त्यांच्या पदरी निराशा येऊन राहिलेली आहे. कारण काय झालं माहित आहे का, एक तर शिक्षक भरती 2012 पासून झाली, 17 मध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही शिक्षक भरती सुरू करण्यात आली. त्यानंतर ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती सुरू करण्यात आली ती कोर्टाच्या विळख्यात फसली. तिथं काही काळापर्यंत ती 2022 पर्यंत चालली आणि तेव्हा ती 50% जवळपास त्याच्यामधली ती कंप्लीट झालेली आहे. अजूनही 17ची शिक्षक भरती पूर्ण झालेली नाही मित्र, हे याच्यामधलं वास्तव्य. मग आता प्रश्न हा राहिला आहे की आता ज्या पवित्र पोर्टलमध्ये ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी स्वतःहून विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती दिल्या आहेत, स्वतःहून त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिरात दिलेल्या आहेत. मग त्यांनी हे जे निवड झालेले शिक्षक उमेदवार आहेत यांना घेण्यात काय अडचण आहे? यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांनी का करू नये? कारण त्यांनी स्वतःहून पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकलेल्या आहेत की आम्ही विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये शिक्षक जे काही उमेदवार आहेत त्याच्यामधनं आम्ही नियुक्ती करण्यास तयार आहोत. त्यांनी स्वतःहून जाहिरात टाकली. मग अशी एक पश्चिम महाराष्ट्रातली फार मोठी शैक्षणिक संस्था आहे, रयत शिक्षण संस्था, ज्यांनी 8800 पदाची जाहिरात टाकली मित्र पवित्र पोर्टलवर. मग 8800 शिक्षक पदांची तुम्ही जाहिरात टाकली, विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही तिथं ती जाहिरात दिली आणि त्यानुसार निवड यादी सुद्धा तुमच्याकडे पाठवण्यात आली 645 शिक्षक उमेदवारांची. मग या 645 जे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं आणि त्यांना रुजू करण्यात अडचण काय? कारण हे सर्व जर आपण स्वतःहून करतो तरीही अजूनपर्यंत आपण त्यांना त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत नाही, त्या शिक्षक उमेदवारांना आपण रुजू करून घेत नाही, याचं कारण काय हे समजायला मार्ग नाही. मग हे जे 645 शिक्षक उमेदवार आहेत हे शिक्षण आयुक्तांकडे सुद्धा गेले होते 14 फेब्रुवारीला. यांनी त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे की आमची तुम्ही निवड केली, मग यांना तुम्ही सांगा ना की आता आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला आणि आम्हाला नियुक्ती द्या.
आता मला सांगा, हे जे 808 पैकी 645 शिक्षक उमेदवार आहेत ज्यांची निवड यादी रयत शिक्षण संस्थेला पाठवण्यात आलेली आहे, त्यांनी ते विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी जाहिरात दिलेली आहे, त्यानुसार त्यांना 645 जे काही यादी आहे ती पाठवण्यात आलेली आहे. परंतु ते अजूनपर्यंत त्या 645 शिक्षक उमेदवारांना त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत नाहीत, त्यांना रुजू सुद्धा करून घेत नाहीत. मग अशा शिक्षक उमेदवारांनी आता काय करावं? एक तर त्यांनी त्यांचं नाव आल्याबरोबर त्यांनी जिथं ते सर्व्हिसला होते तिथं राजीनामा देऊन टाकलेला आहे. ज्या काही समजा नॉन ग्रँट संस्था असेल, जिथं काही जो काही त्यांना समजा काहीतरी जो काही फुल नाही फुलाची पाकळी तिथं पगार मिळत असेल तो सुद्धा त्यांच्या हातचा गेलेला आहे. त्यांना त्यांच्या मुलं बाळं असतील त्यांच्या ऍडमिशन सुद्धा घ्यायचे आहेत. मग असे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी आता काय करावं? आणि इथं शिक्षक या ज्या शिक्षक उमेदवारांनी शिक्षक आयुक्तांना निवेदन देऊन सुद्धा त्यावर व्यवस्थित कारवाई होत नाही, मग या शिक्षण क्षेत्राचा वाली कोण आहे? जर शिक्षण संस्था चालक शिक्षण आयुक्ताचं सुद्धा सध्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. अशी एक विचित्र परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. एका इकडे शाळेमध्ये मुलांना शिकवायला शिक्षक नाही, दुसरीकडे टीईटी घेतल्या जाते. टीईटी घेतल्यानंतर पवित्र पोर्टल मार्फत त्यांनी प्राधान्य रजिस्ट्रेशन केलेलं आहे, प्राधान्यक्रम भरलेले आहेत, त्यांना नियुक्त्या मिळत नाहीत. आणि तिसरीकडे हे जे खाजगी संस्था चालक आहेत हे शासनाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत, कारण यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा अधिकार आमचा आहे स्कूल कोडनुसार. पण ठीक आहे, ज्यांनी इंटरव्ह्यू मध्ये घेतलं काही हरकत नाही, त्यांचं सध्या निवड यादी बाकी आहे. पण ज्या शैक्षणिक संस्थांनी स्वतःहून विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती दिलेल्या आहेत त्यांना नियुक्त करण्यास हरकत काय, असा माझा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. त्यांना तुम्ही तात्काळ का ठेवता? कारण आज निवड यादी लागून जर 4 महिने झाले ना, 4 महिन्यापासून आपण त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत नाही, त्यांना आपण रुजू करून घेत नाही, तर त्यांचं नुकसान काय होतं माहिती आहे का, की 3 वर्ष त्यांना शिक्षण सेवकाच्या पिरियडमध्ये काम करायचं. मग आपण जर त्यांना 4 महिने त्यांचे जर असेच गमावले तर ते शिक्षण सेवकाचे 4 महिने त्यांचे पुढे वाढलेत ना, म्हणजे अगोदरच तर शिक्षक भरती होत नाही, त्याच्यामध्ये एज बार होण्याची भीती आलेली आहे. बरेचसे आमचे शिक्षक उमेदवार असे आहेत की ते एज बार होण्याच्या उंबरठ्यावर निर्माण त्यांचं म्हणजे ते शिक्षक भरती होत नसल्यामुळे वयोमान वाढलेलं आहे.
मग आता इकडून तिकडून कशी तरी एक आशेचा किरण निर्माण झाला होता, तर आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत नाही, त्यांना नियुक्त्या देत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा शिक्षण सेवकाचा पिरियड हा 4 महिन्यांना पुढे लांबतोय. पर्यायाने त्यांचं जे काही म्हणजे त्यांच्या पेमेंटचं पण त्याच्यामध्ये नुकसान होते आहे. आणि दुसरं असं की आजच्या घडीला ते अस्थिर आहे, कारण मुलाबाळाचे ऍडमिशन कुठं घ्यायचे आहे, केव्हा आपल्याला जॉईन करून घेतील, केव्हा आपल्याला रुजू करून घेणार आहेत, रुजू करून घेतात की घेत नाहीत, कारण आयुक्त सुद्धा स्पष्ट सांगण्यास काहीच तयार नाही. तर हे जे 645 आमचे शिक्षक उमेदवार आहेत यांनी आता कुठं जावं, काय करावं याच्यासाठी? इतकं स्पष्ट असल्यानंतरही माझं असं मत आहे की याच्यामध्ये शिक्षण आयुक्तांनी थोडंसं लक्ष घालून संबंधित शैक्षणिक संस्थेला या बाबतीत त्यांची काय जबाबदारी आहे ते त्यांनी थोडंसं म्हणजे त्यांना काहीतरी एक म्हणजे परिपत्रक वगैरे काढून त्यांना हे जे 645 आपले शिक्षक उमेदवार आहेत यांना लवकरात लवकर यांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि यांना नियुक्तीपत्र मिळायला पाहिजे. आज जर समजा रयत शिक्षण संस्थेसारखी मोठी संस्था आहे, तिथं जर 4-4 महिने समजा रुजू होण्यासाठी जर वेळ लागत असेल तर बाकीच्या ह्या जर छोट्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत या वैध इंटरव्ह्यू मध्ये घेतात आणि वैध इंटरव्ह्यू मध्ये घेतल्यानंतर आता इथं काय परिस्थिती निर्माण होईल हे यावर भाष्य करणंच फार कठीण आहे. म्हणून आपली शासनाला विनंती राहील की जे काही विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये जे शिक्षक उमेदवारांची सिलेक्शन यादी तुम्ही जे निवड यादी संबंधित संस्थेला पाठवली असेल त्या संबंधित संस्थेला एक तुम्ही टाइम पिरियड हे करायला पाहिजे की ही निवड यादी आम्ही तुम्हाला या तारखेला पाठवलेली आहे आणि इतक्या दिवसाच्या आत यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तुम्ही यांना रुजू करून घ्या, यांना नियुक्तीपत्र देऊन यांना रुजू करून घ्या. याच्यासाठी एक टाइम द्यायला पाहिजे, एक वेळ द्यायला पाहिजे, त्यासाठी एक दिवसाचा कालावधी, महिन्याचा काहीतरी कालावधी द्यायला पाहिजे. आणि या कालावधीमध्ये जर तुम्ही हे उमेदवार जर नियुक्त केले नाहीत तर त्या संबंधित पोस्ट एक तर आयसोलेटेड करून टाकायच्या किंवा मग शासनाने असा काहीतरी विशेष अधिकार वापरून त्यांना नियुक्ती द्यायला पाहिजे. काहीतरी याच्यावर कुठंतरी बंधन आणायला पाहिजे, कारण अनुदान प्राप्त या शैक्षणिक संस्था आहेत, सर्वसामान्य जे काही टॅक्स पेयर आहेत त्यांच्यामधनं हे अनुदान दिल्या जाते संबंधित संस्थेला. मग तिथं जे मुलं ऍडमिशन्स घेतात त्यांना शिक्षक सुद्धा मिळाला पाहिजे, त्या मुलांचं अध्यापन सुद्धा चांगलं व्हायला पाहिजे आणि जे आपले शिक्षक उमेदवार आज नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना नोकऱ्या सुद्धा मिळाल्या पाहिजेत. कारण त्यांनी सर्व जे काही तुमच्या म्हणजे जे मिनिमम क्वालिफिकेशन घेतलेलं आहे, त्यांनी तुमची जी TET ची जी परीक्षा आहे, टॅटची जी परीक्षा आहे ती सुद्धा दिलेली आहे, त्याच्यात त्यांनी गुणवत्ता सुद्धा मिळवलेली आहे. तर या सर्व गुणवत्तेचा आदर करून ज्या काही आता पोस्ट आहेत त्यामध्ये लवकरात लवकर त्यांची नियुक्ती व्हावी ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती सर्व आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून करूया. आणि लवकरात लवकर म्हणजे पुढलं जे शैक्षणिक सत्र आहे काही भागामध्ये 15 जून पासून सुरू होते आणि काही जो काही भाग आहे त्याच्यामध्ये काहीतरी आपला विदर्भाचा वगैरे भाग येतो त्याच्यामध्ये 28 की 29 जून पासून सुरू होणार आहे. तर हे शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या अगोदर किंवा शैक्षणिक सत्र जे काही सुरू होणार आहे त्याच्या एक 15-20 दिवसाच्या याच्यामध्ये त्यांना नियुक्तीपत्र मिळून जे काही आपले विद्यार्थी सुद्धा शिक्षकांच्या प्रतीक्षेत आहेत, कारण त्यांचं अध्यापन होत नाही, त्यांना सुद्धा न्याय मिळेल, ते व्यवस्थित त्यांचं अध्यापन होईल, त्यांचा अभ्यास सुद्धा चांगला घेतला जाणार आहे. तर हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाकडे विनंती करतोय मित्र, आणि आपण अशी अपेक्षा करूया की पुढील जी निवड यादी आहे ती लवकरात लवकर लागेल. आणि हे जे आहेत 645 शिक्षक उमेदवार ज्यांचं अजूनही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरात लवकर व्हावं आणि त्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेने रुजू करून घ्यावं, म्हणजे ते सुद्धा एक सुटकेचा श्वास सोडतील आणि पुढील त्यांची दिनचर्या व्यवस्थित सुरू होणार आहे. कारण आता आचारसंहिता याची तर संपली आहे, म्हणजे लोकसभेची, आता सध्या आहे पदवीधरची, शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची, आणि ती झाल्यानंतर मग आणखी विधानसभेची लागते 3 महिन्यांनी. तर त्यामुळे ही शिक्षक भरती आता लांबायला नको अशी आपण एक अपेक्षा करूया. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये इथं मी पूर्णविराम देतोय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आपण शिक्षण क्षेत्राबाबतीत जे काही नवनवीन व्हिडिओ बनवतो आहे ते तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध होतील. तर आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.